देव माझा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपलं जे मन असतं ते मनाचं चांचल्य हे कायम राहत असतं, कायम वाढणारं असतं, कारण ते मन आहे. पण तरीसुद्धा त्याच्यावरती आपला विवेक असणं, आपला अंकुश असणं हे जास्त गरजेचं असतं. आणि भक्तीमुळं आणि रामाच्या नामामुळं ते कमी होतं असा विश्वास समर्थांना वाटतो आणि आपल्या मनाच्या श्लोकांमधून ते सातत्यानं हे आपल्याला सांगतही असतात. ऐकूयात पुढच्या श्लोकामधून आपल्याला ते काय सांगतायत.
जय जय रघुवीर समर्थ. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्वलोकी. परी अंतरी सर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडूनि जाते. जय जय रघुवीर समर्थ. या अहंकारामुळे विवेकी माणूस किती नीतिभ्रष्ट होतो, त्याला नीतीची चाड राहत नाही. त्या नीतीबद्दल नीती म्हणजे नेमकं काय त्याला कळेनासं होतं. ते कशामुळे होतं? केवळ या अहंकारामुळे होतं. म्हणून अहंकाराचं बीज जे आपल्याला नष्ट करायचंय, अहंकाराचं उगमस्थान मला शोधून काढायचंय आणि नुसतं शोधून काढायचं नाही, तर मला तो अहंकार समूळ नष्ट करायचा आहे. आपण जशी होळी करतो ना, त्या होळीप्रमाणे आपण ही अहंकाराची होळी केली पाहिजे. आणि अहंकाराची होळी मी ज्या वेळेला करेन त्यावेळेला मला त्या ज्ञानाच्या दिशेनं, मला त्या परमार्थाच्या दिशेनं वाटचाल करण्याची अंतःकरणापासूनची इच्छा निर्माण होईल. अहंतेमुळे विवेकी मनुष्यही नीतिभ्रष्ट कसा होतो हे या श्लोकात मुळात समर्थांना सांगायचं आहे. अहंतेमुळे पारमार्थिक विचारी मनुष्य हा नीतिभ्रष्ट होतोच होतो. जाणतेपणामुळे लौकिक वाढतो आणि तो मोहातही पडतो.
ह्या जाणतेपणामुळे काय होतं, जगातला लौकिक वाढतो. जगातल्या लौकिकाच्या दृष्टीने हे जाणतेपण जे आहे, हे जाणतेपण जगाच्या लौकिकाच्या दृष्टीने ठीक आहे. नीतीनं वागून सुख पदरी पडेलच असं नाही, पण मनस्वास्थ्य मात्र नक्की मिळतं. ज्या मनाच्या स्वास्थ्यासाठी हे 205 मनाचे श्लोक जे सांगितले ना समर्थांनी, माणसं आम्ही ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे गेल्यानंतर म्हणतात, बुवा आम्हाला बाकी काहीही नको बघा, आमच्या घरामध्ये सगळं काही भरपूर आहे, फक्त जरा मनस्वास्थ्यासाठी काहीतरी सांगा, मन आमचं कसं शांत राहील. माणसाच्या मनामध्येच हे सगळे विचार चाललेत, मनासाठीच हा सगळा उपदेश चाललाय, मनासाठीच हे सगळं चाललेलं आहे, हे जे सगळं तत्वज्ञान चाललंय. अहंकाराच्या गोष्टी झाल्या, शास्त्राच्या झाल्या, श्रुतीच्या झाल्या, ह्या सगळा जो विषय चाललेला आहे हा केवळ एकमेव मनाच्या स्वास्थ्यासाठीच चाललेला आहे. मनाचं स्वास्थ्य केव्हा बिघडतं याचं बारीक सूक्ष्म चिंतन आपले आपण करायचं आहे. समर्थ जसं म्हणाले ना, अहंता तुझी तूची शोधूनी पाहे. घरातला मुलगा ज्या वेळेला बाहेर जातो आणि रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरत असतो, खाणं पिणं सगळं बाहेर त्याचं चालू असतं, आणि एक दिवस वडील त्याला जवळ शेजारी बसवतात आणि सांगतात, अरे बाळा असं करू नकोस, रात्री फिरणं बरोबर नाही, बाहेरचं रोज खाणं बाहेरचं सगळं बरोबर नाही, घरामध्ये छानपैकी चांगला स्वयंपाक झालेला असताना बाहेर कशासाठी जातोस? त्याला कुरवाळून गोंजारून सांगण्याचा प्रयत्न वडील करतात. तसंच समर्थ आम्हाला वडीलकीच्या नात्यानं हे सगळा उपदेश जो करतायत तो त्या नात्यानं करतायत. पण हा जो मुलाचा दृष्टांत मी जे दिला, हा मुलगा म्हणजे माझं मन, ते भटकायला जातं, सतत फिरत असतं, सतत सगळीकडे जात असतं, आणि जिथे जायला नको तिथे पहिल्यांदा जातं. हे त्याचं मुख्य वैशिष्ट्य. एखादी गोष्ट कर असं कितीही वेळा सांगितलं तरी सुद्धा ती करायला जमतेच त्याला असं नाही. पण एखादी गोष्ट करू नको असं ज्या वेळेला मी सांगतो त्यावेळेला ती का करू नको, का करू नये हा प्रश्न माझ्यासमोर येऊन उभा राहतो. मग हा प्रश्न ज्या वेळेला माझ्या मनासमोर येतो त्यावेळेला समर्थ म्हणतात की हा प्रश्न तुझ्या मनामध्ये येतो त्यावेळेला तुला तुझं बारीक सूक्ष्म चिंतन तुला करायचं आहे. या श्लोकातून समर्थांना हेच सांगायचं आहे. जसं पाण्यामध्ये बघा, आपण बघतो पावसाळ्यामध्ये किंवा इतर कुठेही साठलेल्या पाण्यामध्ये त्या माशासाठी जाळं टाकलेलं असतं.
आणि त्या जाळ्यामध्ये असा एखादा चिमटा आतमध्ये टाकला जातो, त्या चिमट्याला असं पिठाची गोळी चिकटवलेली असते आणि तो चिमटा असा पाण्यात सोडला की त्या पाण्यातल्या माशाला वाटतं, पाण्यातल्या माशाला माहिती असतं तो चिमटा आहे म्हणून, पण त्या चिमट्यामध्ये असणारा जो पिठाचा गोळा आहे ना, तो पिठाचा गोळा खाण्यासाठी आणि त्या पिठाच्या गोळाच्या अभिलाषेनं तो मासा येतो आणि तो पिठाचा गोळा असा तोंडामध्ये धरतो, तेवढ्यात तो चिमटा जो आहे तो माशालाच पकडून बाहेरवरती आणतो. अगदी तशी अवस्था आपली आहे बरं. या मायारूपी महासागरामध्ये आपण ज्या मायारूपी महासागरामध्ये माशाच्या रूपानं विहार करतोय, पण तो जो चिमटा माझ्यासाठी प्रलोभनाची जे जे काही साहित्य त्या चिमट्याला लावलेलं आहे आणि हे प्रलोभनाचं साहित्य मी घेण्यासाठी ज्या वेळेला त्या तिथे जातो आणि ते साहित्य, ते प्रलोभनाचं साहित्य मी घेण्याचा, पकडण्याचा प्रयत्न करतो, पण ते साहित्य माझ्या हाताला लागत नाही. सज्जन हो, मीच त्या चिमट्याला अडकून मला तो चिमट्यातून मला बाहेर काढलं जातं. म्हणून समर्थ म्हणतात, अहंता गुणे नीती सांडी विवेकी. ह्या अहंकारामुळे माणसाला नीतीची चाड राहत नाही. नीतिमत्ता म्हणजे काय, तो संपूर्ण विसरून जातो. अनितीनं वागणाऱ्या माणसाला सतत विवेकाची टोचणी लागेल व अंतसमयी त्याला पश्चाताप करण्याची वेळ त्याच्यावरती येते. अनितीनं वागत असताना त्याला आतून माहिती असतं, आतून कळत असतं, पण प्रत्यक्षात कृती होत नाही. मी चुकतो हे मला नक्की माहिती असतं, माझ्या हातून ही चूक होते याची मला सतत जाणीव असते. मग ही जाणीव कोण करून देतं? ही जाणीव मला कशाच्या आधारावरती होत असते? मी चुकतोय हे मला कोण सांगत असतं? हे मला दुसरं तिसरं कोणीही सांगत नाही. माझ्यामध्ये असणारं आत्मतत्व मला सांगत असतं. ते सतत जागं असतं, ते सतत माझ्यावरती लक्ष ठेवून असतं, ते सतत माझ्याकडे बघत असतं आणि माझ्यामध्ये असणाऱ्या आत्मतत्वाचं मला त्यावेळेला स्मरण होतं आणि माझे सद्गुरू मला त्यावेळेला जागं करायचा प्रयत्न करतात, मला हलवण्याचा प्रयत्न करतात, मला हलवून जागं करून मला ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. गुरूंची तळमळ लागलेली असते गुरूंना. तसं आमच्या समर्थांना आपण म्हणतो ना, खरंच आहे ते.
रामदास गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. समर्थ सद्गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. रामदास गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. आईच्या मायेनं मी ज्यावेळेला त्यांना हाक मारतो ना, त्यावेळेला मला त्या अहंकारातून माझी सुटका होईल, त्या जाणीवेतून माझी सुटका होईल आणि मला खरं ज्ञान त्यावेळेला प्राप्त होईल. समर्थ म्हणतात, अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. या अनीतीमुळे काय होतं? अनीतीमुळे माझी समाजामध्ये जी काही प्रतिमा तयार झालेली असते, समाजामधले माझी चांगली प्रतिमा करण्यासाठी मला वर्षानुवर्ष तपश्चर्या करावी लागते. चांगलं म्हणून घेण्यासाठी मला वर्षानुवर्ष तप करावं लागतं, तरी सुद्धा मला सगळी माणसं चांगलं म्हणत नाहीत. माझ्या हातून एखादी बारीक चूक झाली, माझ्या हातून एखादा छोटासा जरी अपराध घडला तरी सुद्धा सगळा समाज माझ्याकडे बघून माझी छितू करायला लागतो, मला नावं ठेवत असतो. मला नावं ठेवण्याचा त्यावेळेला सगळी माणसं त्यावेळेला मला नावं ठेवत असतात. म्हणून नीतीची चाड असली पाहिजे, या नीतीनं वागता आलं पाहिजे. ही नीती जी आहे ही नीतिमत्ता मला सांभाळायची आहे. अनेक गोष्टींचं पथ्य पाळायला सांगितलं ना, तसं या मुख्य मी नीतीपासून कधी ढळणार नाही. या नीतिमत्तेपासून ढळलेल्या माणसांची कशा प्रकारानं हानी झाली आहे, किती त्यांचं नुकसान झालंय, आपल्यासमोर हजारो उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. कितीतरी माणसं तपश्चर्या करत असताना अगदी उच्च पदाला पोहोचतात, अगदी तिथपर्यंत जाऊन पोहोचतात, पण कुठेतरी छोटासा अपराध घडतो, कुठेतरी छोटीशी चूक होते, कुठेतरी एखादा लहान चूक सुद्धा माणसाला आयुष्यातून उठवण्यासाठी तेवढी एक लहान चूक कारणीभूत होऊ शकते, लक्षात ठेवा. म्हणून कधी माझ्या हातून चूक होऊ नये, चुकून सुद्धा माझ्याकडून काही चुकू नये, याच्यासाठी मला रोज सद्गुरूंचे पाय धरायचे आहेत, याच्यासाठी मला भगवंताचं नाम घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मला त्यांचं स्मरण करायचं आहे आणि त्यावेळेला मला माझी ह्याच्यातून सुटका होईल. आणि ती बळे श्लाघ्यता सर्व लोकी.
नीती म्हणजे काय, अनीती म्हणजे काय, याचा मला निश्चितपणे सद्गुरूंच्या कृपेनं बोध झाल्याशिवाय राहणार नाही. परिअंतरी सर्व ही साक्ष येते, तोच विषय या ठिकाणी चाललाय. अंतरामध्ये मला माझी साक्ष जी आहे ती अंतरातली साक्ष मला माझी मला मीच देत असतो. कोर्टामध्ये एखादा गुन्हेगार ज्यावेळेला उभा केला जातो ना, त्यावेळेला त्याच्या साक्षीदारासाठी त्याचा साक्षीदार येतो आणि सांगतो की हा ह्याचा मी साक्षीदार आहे, त्याच्या बाजूने तो साक्ष देत असतो. पण इथे समर्थ म्हणतात तुला तुझ्या या साठी, तुझ्या या नीतिमत्तेसाठी, तुला तू कसा आहेस हे सांगण्यासाठी दुसऱ्या कोणाचीही साक्ष या ठिकाणी नको, त्याची आवश्यकता नाही. कधीही मला माझी साक्ष देण्यासाठी दुसऱ्याची आवश्यकता नसते. मला माझी साक्ष जी आहे ती आतून साक्ष मला मिळत असते. मग ही साक्ष देणारा कोण? ही साक्ष मला आतून देणारी जी शक्ती आहे ती आत्मारूपी परमेश्वर, तोच समर्थांच्या भाषेत असणारा आत्माराम, तोच मला आतून हे साक्षीत्वाचं बळ, या साक्षीत्वाचं बळ आणि त्याचं फळ मला जे मिळतं ते त्या परमेश्वराच्या कृपेनं आणि त्याच्या अस्तित्वामुळे मला मिळत असतं. परिअंतरे सर्व ही साक्ष येते आणि प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. हे जे परमात्म तत्व आहे ना, हा जो परमार्थ आहे ना, खरं हा परमार्थ जो आहे हा बुद्धीच्या आवाक्यात राहणारा नाहीच आहे. केवळ बुद्धीच्या कंपाऊंडमध्ये आणि बुद्धीच्या त्याच्यामध्ये त्या साखळीमध्ये तो राहणारा नाहीये, त्या चौकडीमध्ये तो राहणारा नाही. तर त्या चौकडीच्या पलीकडे, त्या बुद्धीच्या आवाक्याच्या बाहेर असणारा जे परमात्म तत्व आहे ते परमात्म तत्व मला शोधायचं आहे. आणि साधकानं अहंतेबद्दल समर्थ आम्हाला या ठिकाणी पदोपदी जागृत राहण्याचा प्रयत्न सांगतायत. प्रयत्न करा, प्रयत्न करा. कशाचा प्रयत्न करा? त्या अहंकारातून मला जागं राहण्याचा प्रयत्न करा, असं समर्थ आम्हाला या ठिकाणी सांगतात. नवल अहंकाराची गोठी, विशेषे न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी, असं म्हटलेलं आहे. हा जो अहंकार आहे ना, हा अहंकारानं मला नीतीची चाड राहिलेली नाहीये. मला माझ्या अहंकाराच्या याच्यामध्ये, आविर्भावामध्ये मी स्वतः कोणीतरी आहे, मोठा कोणीतरी आहे, याच्यामध्ये मला माझं स्वतःचं किती नुकसान होत आहे, किती माझी मी स्वतःची हानी करून घेतोय, किती माझं नुकसान होत आहे, या एका जन्मापुरता मला हा विचार करून चालत नाही. लक्षात ठेवा, एखादी चूक घडली तर माझ्या ते आयुष्यभर ते लोकांच्या लक्षात राहते. आणि ही नीतिमत्तेची चाड जी आहे, ही नीतिमत्तेची चाड मला असली पाहिजे.
नीतिमत्ता जागृत राहिली पाहिजे. दुसऱ्यासाठी मला काही करण्याची इच्छा माझ्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. दुसऱ्यानं मला कितीही वाईट म्हटलं तरी सुद्धा मी त्याच्याकडे बघत असताना माझा दृष्टिकोन हा चांगलाच असला पाहिजे. त्याला नीती असं म्हणतात. ही नीती नुसती कुठे शिकून येणार नाही, कुठे एखादा ग्रंथ वाचून ती एखादं पुस्तकी ज्ञानानं ती नीतीचं ज्ञान होईल असं नाही. ती नीती जी आहे ना, ही नीती अंतःकरणापासून आणि ती अंतःकरणापासूनच आपल्या आतमध्ये ती असली पाहिजे. म्हणून नीतिमत्तेची चाड ही मला असली पाहिजे. मी देव, देश आणि धर्मासाठी मला ह्या नीतिमत्तेच्या विरुद्ध जाऊन काहीही करता येणार नाही, ती नीती माझ्यामध्ये असली पाहिजे. ज्या परमेश्वरानं मला जन्माला घातलं त्या परमेश्वराची मला भेट घ्यायची आहे, त्या परमेश्वराचं मला दर्शन घ्यायचं आहे आणि त्याचं दर्शन मला घेण्याची माझी नीती जी आहे ती माझी नीती सतत जागी असली पाहिजे. माझ्यामधले असणारे विचार हे ज्यावेळेला सतत चांगले विचार येण्यासाठी मी सतत जागृत असलं पाहिजे. वाईट विचार आला की तिथेच त्याचं खंडन केलं पाहिजे. वाईट विचारांचं खंडन जर त्याच ठिकाणी केलं ना तर तो विचारांचा प्रवाह नक्की कमी होत जातो. पण विचारांचा प्रवाह इतका वाढलेला असतो माणसांचा, जसा एखादा छोटासा घराचा जिना असतो, त्या जिन्याच्या पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर कशी माणसाला धाप लागते आणि ते धापा टाकत टाकत तो केव्हा एकदा खाली बसून मी त्या ठिकाणी शांत थोडा वेळ बसेन आणि पाणी पिल्यानंतर मला जरा बरं वाटेल. तसं परमार्थामध्ये समर्थ आम्हाला या ठिकाणी उपदेश करतात की अहंता गुणे नीती सांडी विवेकी अनीती बळे. अहंकार, नीती, विवेक, अनीती हे समर्थांचे शब्द आहेत ना, हे शब्द अत्यंत महत्वाचे आहेत, ते जाणून घ्यायचे आहेत. अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते. याच्यातून समर्थांना हेच सांगायचं आहे की तुला बाहेरून कुठून ते कळणार नाही, बाहेरून तुला दुसरा कोणी येऊन सांगेल ते असं नाही, तुला आतमध्येच त्याची साक्ष येईल. आणि नुसती साक्ष येईल असं नाही, ती साक्ष तुला पटेल, ती साक्ष तुला जागी करेल, ती साक्षी तुला त्याची जाणीव सतत राहील. आणि प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. ही जी बुद्धी आहे ना, ही त्या परमार्थाचा शोध घेत घेत ती बुद्धी सुद्धा ती परमार्थमय होऊन जाते. बुद्धीचं वरदान परमेश्वराने दिलेलं आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीचं दिलेलं आहे. कुणाला कशाचं ज्ञान असेल, कुणाचा, प्रत्येकाची ज्ञानाची दिशा आणि प्रत्येकाच्या ज्ञानाच्या कक्षा ह्या ठरलेल्या आहेत. पण ज्ञानच नाही असं होत नाही.
म्हणून परमेश्वराने जन्माला घालत असतानाच ह्या ज्ञानाचं सुद्धा वरदान देऊन त्यांनी जन्माला घातलं. आणि तोच उपदेश समर्थांनी आम्हाला या श्लोकामध्ये केला की अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्वही साक्ष येते आणि प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. म्हणून या अहंकाराचा आपल्याला त्याग करायचा आहे, नीतीची आपल्याला चाड धरायची आहे आणि ही नीतीची चाड मला धरून मला हा परमार्थाचा मार्ग मला शोधत शोधत जायचा आहे. त्या परमार्थाचा मार्ग शोधत असताना मला त्या परमेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे, मला त्या सद्गुरूंच्या चरणाशी मला घट्ट मिठी मारायची आहे. आणि ती मिठी मारण्यासाठी, ते दर्शन होण्यासाठी समर्थांचा हा उपदेश आहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. जय जय रघुवीर समर्थ.
आमचा देव माझा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आहे देव माझा, star Majha, Star News Centre of Doctor E Moses Road, Mahalakshmi, Mumbai 400011. तेव्हा या कार्यक्रमामध्ये आता आम्ही इथेच थांबतोय, पण तुम्ही पाहत राहा star majha.